नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज बनवणार आहे मी कैरीचं लोणचं आणि आज बनवणार आहे 3 किलोचं लोणचं. भरपूर जणी मला सांगतात की छोटं प्रमाण दाखवते, छोटं प्रमाण दाखवा, तुम्ही जास्त मोठं प्रमाण दाखवतात तर ते आमचं लक्षात बसत नाही, तर आम्हाला 3 किलोचं प्रमाण सांगा. तर आज मी बघा इथं 3 किलो कैरी घेतलेली आहे. आता ह्या 3 किलो कैरीचं मी आज लोणचं घालणार आहे. तर आपण आता छोटे छोटे भाग करून घेऊ. मी तर कैरी घेतलेली आहे, अशा पद्धतीने छोटे छोटे असे मस्त भाग करून घ्यायचे. आणि आज मस्त खानदेशी पद्धतचं लोणचं सांगणार आहे सगळं पूर्ण रेसिपी. आमच्या खानदेशमध्ये अशाच पद्धतीने सगळं लोणचं तयार करतो आम्ही. तर अशाच पद्धतीने मी पूर्ण आता आणि छोटे छोटे भाग करून घेणार आहे बघा मस्त. तर बघा मी स्वच्छ अशी कैरी पुसून घेतलेली आहे, निवडून घेतलेली आहे, मस्त स्वच्छ केलेली आहे. आणि आता इकडे गॅसवरती मी तेल अगोदर गरम करायला ठेवून दिलेलं आहे. आता मी तुम्हाला साहित्य दाखवते आपल्याला काय काय लागणार. 3 किलोचं साहित्य, 3 किलो कैरी घेतली त्याच्यासाठी हे प्रमाण घेतलेलं आहे बघा मी आता इथं. तर इथे मी मोहरी घेतलेली आहे, मोहरी घेतल्यात मी 300 ग्रॅम घेतलेले आहेत, 3 किलोला 300 ग्रॅम. हळद पावडर घेतलेली आहे 15 ग्रॅम, तिखट घेतलेलं आहे, त्याच्यात लसूण मी कुटून घेतलेला होता मस्त आणि जाडसर बघा असं जाडसर केलेलं आहे. तिखट घेतलं मी 120 ग्रॅम. परत इकडे धने पावडर घेतलेली आहे, धने पावडर पण मी अशी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेली आहे, ती घेतलेली आहे 40 ग्रॅम. परत इकडे बडीशेप घेतलेली आहे मी, बडीशेप 40 ग्रॅम घेतलेली आहे. दालचिनी घेतलेली आहे 10 ग्रॅम, मिरे घेतलेले आहेत 10 ग्रॅम. इकडे मेथी पण मी बारीक करून घेतलेली बघा, मेथी सुद्धा घेतली 10 ग्रॅम. विलायची घेतलेली मी, हिरवी विलायची मिश्रण दळलेली होती, हिरवी विलायची घेतलेली आहे मी 10 ग्रॅम. तेल घेतलेलं आहे मी 750 ग्रॅम.
आणि मीठ घेतलेलं आहे मी 500 ग्रॅम. मीठ घेतलेलं आहे 500 ग्रॅम आणि हिंग घेतलेला आहे 3 ग्रॅम. तर आता आपल्याला हे पूर्ण साहित्य असं एकत्र करून घ्यायचं आहे आणि आपल्याला ते तेल गरम करून त्याच्यात सोडायचं आहे. आता आपल्याला या परातीमध्ये छान असं पसरून घ्यायचं आहे. तर मी अगोदर मीठ खाली टाकणार आहे. छान असं पसरून घ्यायचं आहे पूर्ण साहित्य. आता असंच पसरून घ्यायचं आहे. त्याच्यावरती अगोदर तिखट घ्यायचं आहे. लसूण घालून कुटलेलं मी तिखट, तर छान मस्त वास येतोय. असं पसरून घ्यायचं पूर्ण. आता याच्यावरती मोहरी, मोहरी पण छान पसरून घेतले. धने आणि साहित्यामध्ये बडीशेप राहिलेली सांगायची तर बडीशेपसुद्धा घेतलेली आहे मी 40 ग्रॅम. आता हे पूर्ण मिश्रण असं एकजीव करून घ्यायचं आहे. आता फक्त मी त्याच्यात हळद नंतर टाकणार आहे, थंड झाल्यावर हळद मिश्रण टाकणार आहे मी. तर बघा छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता इकडे तेल गरम करायला मी अगोदरच ठेवून दिलेलं होतं. आता तेल पण छान गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला लसूण सोडायचं आहे. 5-6 पाकळ्या मी लसूणच्या टाकायच्या आहे. ते लसूण छान असं तळल्या गेल्यावर नंतर तेल टाकायचं आहे. तर बघू शकते मी तेल एकच नंबर झालेलं आहे, गरम झालेलं आहे, मस्त छान उकळतंय मस्त. आता आपण त्याच्यात तेल सोडून घेऊ आता. तर तेल छान आता झालेलं तयार. आता आपण याच्यात टाकून घेऊ. आता अशा पद्धतीने टाकून घ्यायचं आणि आता मिक्स करायचं आहे. थोडं थोडं तेल टाकायचं आहे. खूप छान वास येते मस्त. तर मी पूर्ण तेल टाकून दिलेलं आहे. छान असा आता मिक्स करून द्यायचं आहे. तर बघा छान मिक्स झालेले आहे. आता आपण याच्यामध्ये वरून हळद पावडर टाकून देऊ. आता तेल पण खूप छान सुटलेले आहे बघा. आता परत मी मिक्स करून घेते. हळद नंतर का टाकतात, कारण आपण जर अगोदर तेल गरम टाकलं आणि हळद जर टाकली पहिलेच तर गरम तेलमुळे ती करपून जाते आणि ते लोणचं काळपट काळपट येतं. म्हणून अगोदर हळद टाकायचीच नाही, तेल टाकल्यानंतरच हळद वरून टाकायची. तर बघा छान मिक्स झालेले आहे. आता आपण याला अर्धा तास किंवा 1 तास असाच ठेवून द्यायचे, थंड करून घ्यायचे. आता आपण अर्धा तासानंतर किंवा एका तासानंतरच बघू आता आपण. तर बघा इकडे मी कैरी पूर्ण स्वच्छ करून घेतलेली आहे मस्त. आणि आता इकडे बघा आपला जो मसाला होता मी लोणच्यासाठी तयार केला, खूप छान तेल सुटलेले त्याला आणि थंडही झालेले आहे मस्त. आता आपण बरणीमध्ये भरून घेऊ. आता त्याच्यात थोडं थोडं कैऱ्या टाकायच्या आहे. असं छान हाताने मिक्स करून घ्यायचे मस्त, पूर्ण खार लावून घ्यायचा आहे.
तर बघा छान मिक्स केलेलं आहे. आता आपण इकडे मी एक बरणी घेतलेली आहे, या बरणीत भरून घेऊ आता आपण. तर बघा अशाच पद्धतीने आता मी पूर्ण लोणचं भरून घेणार आहे. खूप सोपं आहे, काय एवढं अवघड नाही आहे. भरपूर ताई मला कमेंटमध्ये विचारतात की ताई 1 किलोचं प्रमाण सांगा, तुमचे खूप मोठे मोठे व्हिडिओ असतात. तर आज हे मी 3 किलोचं लोणचं तयार केलेलं आहे. बघा एकच नंबर लोणचं झालेलं आहे, मस्त खूप छान असं सुगंध पण येत आहे. प्युअर खानदेशी आहे बरं का. तर बघा अशा पद्धतीने आपलं खानदेशी लोणचं तयार झालेलं आहे आता मस्त. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.